आता पहिल्यांदा अकरा विवाह आपल्या आपल्यामध्ये करूया की. आता तुम्ही आमचं आलाय का नाही? अकरा विवाह केले पाहिजेत का नाही केले पाहिजे? आता काय जात पात राहिलं का? आता सगळे सोयरे राहिले का? आता पाटील शांडल कुळी क्षत्रिय काय राहिले का? आता पहिल्यांदा अकरा विवाह जाहीर करा. आमच्याकडे अकरा पोर आहेत बरं का.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
असं असं बोललेलो नाही मी काहीच. मी एवढंच बोललोय की आपल्याला आंतरजातीय विवाह, अकरा आंतरजातीय विवाह करूया, आमची मुलं तयार आहेत, अशा पद्धतीचं ते वक्तव्य होतं. मी कधीही कुठल्याही माता भगिनीचं नाव घेतलेलं नव्हतं. मी त्यांना एवढंच सांगायचं होतं की शंभर वर्षापूर्वी ज्या राजर्षी शाहू महाराजांनी शंभर आंतरजातीय विवाह घडवून आणले, त्यामधले पहिले पंचवीस विवाह हे मराठा धनगर घडवून आणलेले आहेत आणि शाहू महाराजांनी कायदा पारित केला आहे. आत्ताचं महाराष्ट्र शासनाची योजना आहे आंतरजातीय विवाह करणाऱ्याला पन्नास हजार, एस सी एस टीतल्या बांधवांबरोबर जर विवाह आंतरजातीय विवाह झाला तर केंद्र शासनाची अडीच लाखाची योजना आहे. मी फक्त शासनाच्या योजनेचं ब्रँडिंग केलंय. शासन पैसे देतं, पैसे आंतरजातीय विवाह करायला. आणि तुम्ही गेल्या दोन वर्षामध्ये आम्ही मागास झालो, आम्ही मागास झालो, आम्हाला ओबीसीचं आरक्षण, आम्हाला बीसीचं आरक्षण मागताय, तुम्ही मागास झालाय म्हणताय. आणि मी नुसतं एवढं शाहू महाराजांचं एक वाक्य तुम्हाला सांगितलं तर तुमचा लगेच जातीचा दंभ एवढा उसळून आला. जात वर्चस्वाची भावना, क्षत्रियत्वाची भावना बघून घेऊ, तुडवून काढू, ठोकून काढू, अकरा जणांची टीम बनवू. अरे आम्ही काय तुम्हाला काय कुठलं काय अरबस्तान पाकिस्तानमधनं आलेले वाटलो काय? गावागावात आम्ही आहोत. तुम्ही रस्त्यावर उतरत असाल तर काय आम्ही रस्त्यावर उतरणार नाही का? त्यामुळं असल्या धमक्या बिमक्या, पोकळ धमक्या कुणाला द्यायचे त्याला द्या, आमच्या नादाला तुम्ही लागण्याच्या भानगडीत पडू नका.
धमक्या नाहीत, मात्र तुमच्यावर आता तब्बल सात पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल.
माझ्यावर सात काय सत्तर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल झाले तर आम्ही कायदा पाळणारे आहोत. आम्ही जाऊन हजर होऊ, वाजत गाजत जाऊ आणि संविधानाला संविधानाचा सन्मान करून संविधानाची भाषा बोलण्याचा प्रयत्न करू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.